इस्लामपूर येथील जयंत स्पोर्ट्सने माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित जयंत प्रीमियर कबड्डी लीगला अटीतटीच्या लढती, रोमहर्षक पकडी आणि आक्रमक लढाईनी चांगली रंगत आली आहे. हरिकेन्स कासेगाव विरुद्ध पॅन्थर्स रेठरे धरण या दोन संघातील सामना अखेर बरोबरीत सुटला, तर स्फूर्ती रॉयल्स जुनेखेड या संघाने केवळ एका गुणाने ईगल्स कासेगावला मात दिली आहे. 2 दिवसांपासून हजारो क्रीडाप्रेमी कबड्डीचा आनंद लुटतात. माजी नगरसेवक, राष्ट्रीय खेळाडू खंडेराव जाधव हे गेल्या 4 वर्षापासून ही लीग आयोजित करतात. दुसऱ्या दिवशीच्या पहिल्या सामन्यात आनंदराव मालक पॅन्थर्स रेठरे धरण या संघाने जय हनुमान टायगर्स इस्लामपूर या संघास 8 गुणांनी मात दिली आहे, तर जगदीशप्पा रायडर्स कामेरी या संघाने विजयी वाटचाल कायम ठेवत युवा फायटर्स वाळवा संघास 5 गुणांनी पराभूत केलं. स्वर्गीय शरदभाऊ लाहिगडे हरिकेन्स कासेगाव या संघाने शिराळा कोब्रा चॅलेंजर्सला 4 गुणांनी हरवलं. जय हनुमान टायगर्स इस्लामपूरने राजाराम बापू ईगल्स कासेगावकर 12 गुणांनी मात केली. स्वर्गीय जगदीशप्पा रायडर्स कामेरी विरुद्ध स्फूर्ती रॉयल्स जुनाखेड हा सामना स्फूर्ती रॉयल्सने 16 गुणांनी जिंकला. युवा फायटर्स वाळवाकडून शिराळा कोब्रा चॅलेंजर्स 4 गुणांनी हरला. लीगच्या पहिल्या सामन्यात स्वर्गीय जगदीशप्पा पाटील कामेरी या संघाने गतविजेत्या जय हनुमान टायगर्स इस्लामपूर या संघावर 10 गुणांनी पराभव केला. श्री राजेंद्रभाऊ पाटील युवा फायटर्स वाळवा विरुद्ध स्वर्गीय आनंदराव मालक पॅन्थर्स रेठरे धरण यामध्ये पॅन्थर्सने फायटर्सवर 11 गुणांनी विजय मिळवला. पॅन्थर्स हा संघ पहिल्याच वर्षी लीगमध्ये सहभागी झाला. स्फूर्ती रॉयल्स जुनाखेड या संघाने शिराळा कोब्रा या संघास 13 गुणांनी पराभूत केला. राजाराम बापू ईगल्स व हरिकेन्स या कासेगावच्या दोन संघात राजाराम बापू ईगल्स 8 गुणांनी विजयी झाला. विकास पाटील, विजय पवार, कल्पेश मुळीक, आलम मुजावर, धनाजी शीत, बापू वगैरे यांनी पंच म्हणून जबाबदारी पार पाडली. अरुण कांबळे, आयुब हवालदार, हमीद लांडगे, प्रकाश जाधव, सदानंद पाटील, सागर जाधव, उमेश रासनकर, अंकुश जाधव, महेश जाधव, शिवाजी पाटील, विजय देसाई, गणेश विरकर, संदीप कोळी, शंकर जाधव, सौरभ माळी, अभिषेक गुंगे, शुभम पाटील, मंगेश चौधरी यांच्यासह कार्यकर्ते व खेळाडू लीगचे आयोजन करीत आहेत. प्रसाद कुलकर्णी, राजाराम नगर हे स्पर्धेचं अतिशय प्रभावी समालोचन करतात.